सर्व समाज बांधवांना जय शिवराय, सुप्रभात, शिवप्रभात. आपण सध्या आलेलो आहोत मध्य प्रदेश येथील सेंधवा या ठिकाणी. या ठिकाणी एक मिरॅकल मला बघायला मिळालं, चमत्कार बघायला मिळतोय. मी या ठिकाणी माझ्या साडूसोबत सेंधवाला आलो मध्य प्रदेशमध्ये. या ठिकाणी कॅन्सर, ज्या लोकांना कॅन्सर झालेला आहे अशा लोकांचे मी अनुभव बघतोय. म्हणजे विलक्षण असे अनुभव या ठिकाणी बघायला मिळत आहेत. ज्यांचे केमो झालेले, ज्यांचे तिसऱ्या चौथ्या स्टेजचे कॅन्सर आहेत ते या ठिकाणी बरे झालेले हे मी बघतोय. तर जे समाज बांधव हा लाईव्ह बघतायत त्यांना सर्वांना विनंती आहे, ताबडतोब तुमच्याकडे जर असे काही पेशंट असले तर शेअर करा, सगळ्यांपर्यंत ताबडतोब शेअर करा. आपण मध्य प्रदेशमधील सेंधवा या ठिकाणी ए टी एस कुदरत शम्मी साहेब कुदरत का घर म्हणून हे एक केंद्र आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि मी सकाळपासून या ठिकाणी अनुभव बघतोय. तर विलक्षण असे अनुभव या ठिकाणी मिळत आहेत. सगळे हताश झालेले पेशंट, म्हणजे ज्यांनी आशा सोडलेली कॅन्सरमध्ये केमो करून करून दमलेले, किंवा ज्यांना अपंगत्व आलेलं आहे, किडनीचे आजार आहेत, शुगर आहे, बी पी आहे, असाध्य आजार जे कुठंच बरे होऊ शकत नाही, असे या ठिकाणी पेशंट बरे झालेले मी बघतोय. अत्यंत छोटंसं गाव हे आहे, सेंधवा इंदोर रोडवर हे कुदरत का घर म्हणून केंद्र आहे. सेंधवापासून चार किलोमीटर ना. तर आपण बघू शकतोय हे केंद्र आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहे. मी तुम्हाला इथले इथला पूर्ण नजारा दाखवतो. इथे आपल्याला ऑनलाईन बुकिंग करावं लागते, दोन तीन महिने अगोदर आपल्याला बुकिंग करावं लागते. आणि येताना आपल्याला एक बॉन्ड बॉन्ड करून घेऊन यावा लागतो आपल्या नावाचा. तर त्या बॉन्डचा मॅटर तुम्हाला मी पुन्हा लाईव्हमधून करून दाखवतो. दुरून दुरून म्हणजे भारताच्या कानाकोपऱ्यातून, भारताच्या बाहेरून या ठिकाणी पेशंट येतात असं ऐकलेलं आहे. हे एक केंद्र आहे ज्या ठिकाणी इलाज केला जातो आणि आपण बघू शकतो या ठिकाणी संपूर्ण भारतातून गाड्या येतात. या कर्नाटकवरून आलेल्या आहेत, एम पीच्या आहे, महाराष्ट्रातले ब बरेच पेशंट या ठिकाणी येतात. ही इथे ती पार्किंग आहे. हे ते केंद्र आहे. मी तुम्हाला पूर्ण केंद्राचा नजारा दाखवतो मधला.
या ठिकाणी सकाळीच आपल्याला तीन किंवा चारला यावं लागतं आणि हे असं इथे वेटिंग करावं लागतं. या ठिकाणी आपल्याला नंबरला बसावं लागतं. जे अगोदर येऊन बसेल त्याचा या ठिकाणी नंबर लागतो. दुरून दुरून या ठिकाणी पेशंट्स येतात. हे केंद्र आहे, या ठिकाणून आपण बघू शकतोय. हे हे ते केंद्र आहे. या ठिकाणी विलक्षण असे अनुभव मला बघायला मिळाले. हे ते डॉक्टर आहेत जे असाध्य रोगांवर या ठिकाणी इलाज करतात. आता आपण या ठिकाणी बघू शकतोय, हे साय नाशिकवरून आलेले आहेत. यांना बरेच अनुभव या ठिकाणी आलेले. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी बसावं लागतं. A T S herbal garden अब अब्दुल तरबेज शेख म्हणून हे जे इथले डॉक्टर आहेत हे यांच्यावर इलाज करतात. हे केंद्र आहे. या ठिकाणी आपल्याला असं नंबरला बसावं लागतं. जे अगोदर येईल त्यांना अगोदर या ठिकाणी. हे आमचे साडू आहेत, भगवती कोलार शिर्डी या ठिकाणून आलेले आहेत. आणि ह्या अशा पद्धतीने आपल्याला इथं बसावं लागतं नंबरला. इथले सुंदर असे अनुभव आपल्याला सकाळी हे बंधू आहेत धुळ्याचे धुळ्याचेच आहे ना, यांनी आपल्याला संपूर्ण माहिती या ठिकाणची दिली. यांना जवळजवळ तीस ते पस्तीस पस्तीस पेशंट यांचे बरे झालेले आहेत. यांनी मला माहिती दिल्यामुळं मी तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवावा, कारण अनुभव मी या ठिकाणी बघितले. काय नाव भाऊ तुमचं?
दीपक पाटील.
दीपक पाटील म्हणून भाऊ आहेत, धुळ्याचे आहेत. यांनी अक्षरशः हातावर उचलून पेशंट काय आणले आणि त्यांना अनुभव या ठिकाणी आलेला आहे. इथं निरोगी माणूसही आपलं दाखवायला येऊ शकतो, बॉडी चेकअप करू शकतो. अशा पद्धतीचा या ठिकाणी इलाज केला जातो. तर इथे व्हिडिओ करण्यासाठी मर्यादा आहे.
तर जे हताश झालेले, निराश झालेले कॅन्सरचे पेशंट असतील, चल बाय, अशा सर्वांपर्यंत हा लाईव्ह आपण शेअर करा. कुठलाही आजार जरी असला, कुठलाही म्हणजे मतिमंदत्व आलेलं असेल, कॅन्सर असेल, बी पी असेल, शुगर असेल, थायरॉइड असेल, असे सर्व आजारांवर आजारांवर या ठिकाणी इला इलाज केला जातो. मी हे पहिल्यांदा आलेलो आहे, पण इथले अनुभव एकदा आपण येऊन या ठिकाणचा अनुभव घेतला पाहिजे आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचावं. आणि फीस नाममात्र फीस आहे इथे. फक्त असं आहे की आपल्याला एक नोटरी करावं लागते की बाबा मी पेशंट इथं घेऊन आलेलो आहे, आणि ऑनलाईन आपल्याला बुकिंग करावं लागते. तीन तीन चार चार महिने त्या नंबरला लागतो. सकाळी या ठिकाणी तीन वाजेला पोहोचावं लागतं. सकाळी आठ वाजेला ते आतमध्ये सोडतात. जे अगोदर बसलेले आहेत त्या पद्धतीने ते आतमध्ये एक एक पेशंट सोडतात. चार ते पाच घंटे या ठिकाणी थांबण्याच्या हिशोबाने आपण यायला पाहिजे आणि विश्वास आपल्याला पाहिजे. मिरॅकल मला वाटलं, मी तुमच्यापर्यंत ते पोहोचावं, कारण कॅन्सरचे अशी परिस्थिती लोकांना केमो करावं लागते, तर केमो वगैरे न करता त्या सर्वांनी एकदा या ठिकाणी यायला पाहिजे. तिथं गेल्यानंतर कुठली तपासणी करीत नाही, तर तुम तुम्हाला त्यांच्यासमोर बसवलं जातं. त्यांच्यासमोर बसल्यानंतर तुमच्या पूर्ण बॉडीचं स्ट्रक्चर ते पेनाने काढतात आणि तुम्हाला कुठे काय त्रास आहे ते सांगतात आणि ते ट्रीटमेंट देतात. आणि अक्षरशः दोन ते तीन महिन्यामध्ये पेशंट बरेच बरे झालेले आणि आपण जे आल्यानंतर आठ ते पंधरा दिवसात आपल्याला रिझल्ट मिळ बघायला मिळतात. भूक चांगली लागते, हे मला या ठिकाणी बऱ्याच जणांनी सांगितलं. आणि ह्या सगळ्यांना सगळ्यांचे अनुभव ऐकल्यानंतर हे तुमच्यापर्यंत एक सेवेचं कार्य माझ्याकडून घडावा यासाठी मी तुम्हाला हा लाईव्हच्या माध्यमातून हे दाखवतो. हे संपूर्ण केंद्र आहे. या ठिकाणून आपण मध्ये गेल्यानंतर एक त्यांनी गा गार्डन तयार केलेलं आहे, जिथे सर्व जडीबुटीचे हे आहे, तिथं तुम्हाला फिरवल्या जातं. मध्ये गेल्यानंतर अत्यंत छोटंसं गाव आहे. धुळ्यावरून निघाल्यानंतर आपण इंदोरला जाताना रोडवरच सेंधव्याच्या तीन किलोमीटर अलीकडं हे केंद्र आहे. ए टी एस कुदरत का घर म्हणून नाव आहे. तर जे आपल्या संपर्कात कोणी जर पेशंट असले तर त्यांच्यापर्यंत ही उपयुक्त माहिती, म्हणजे आपण समाजसेवेचं एक देणं लागतो, कर्तव्य करणं लागतो. तर आपण लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून लोकांना बरेच अनुभव हे येऊ शकतात. निरोगी माणूसही या ठिकाणी दाखवू शकतो. एकदा यायला हरकत नाही. काही लोक महिना पंधरा दिवसाला महाकालला जातात, उज्जैनला, तर त्याच रोडवर हे गाव आहे. या नक्की या आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. मला माझ्या म्हणजे मी ज्या पेशंटसोबत आलेलो आहे त्यांना जर गुण आला तर त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवील. इथे येण्यासाठी नंबर कुठं लावावा लागतो आणि बॉन्ड का काय कसा करावा लागतो त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती पुन्हा देईल. तुर्तास थांबतो. जय शिवराय.